लेकुराची हित वाय माऊलीची चित्ताईशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. पोटी बार वाय त्याचे सर्व सोयी साहेब म्हणे माझे तुका तुम्हा संतावरी ओझे ऐशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. पांडुरंग करू व्रत. पांडुरंग करू व्रत.
आपण काही बोलायचंच नाही आता. एक तर गुरुजी पुढे येऊन बसतेत, महाराजही आहे. आज माझं भाग्य आहे, नकळत बोलत पण मी मागचं कीर्तन केल्याचा फायदा झाला. मागं कीर्तनाला कुणीच नव्हतं, आज सगळे बोलवलेत. हे म्हणजे एकदम आनंद आहे. अशा काळामध्ये कीर्तनाचा प्रवचनाचा कार्यक्रम बंद आहे. 2-2, 3-3 महिन्यानंतर परत गॅप होतं, परत कोरोना वाढतं, परत पॉझिटिव्हची संख्या वाढते. सगळ्या महाराष्ट्रामध्ये असं काही घडलंय की जगामध्ये घडलंय, महाराष्ट्रात घडलंय, भारतात घडलंय, पण असं काही घडलंय की पूर्वजन्मी पाप केले ते पूर्वजन्माचं पाप आहे का संचित आहे का काय आहे, याच्यापेक्षा सहज आहे का, काहीतरी नक्कीच चुकलंय, त्याच्यामुळे हे आलंय. सगळ्यांसाठी आलंय, ती कुणासाठी नाही, शेतकऱ्यासाठी नाही, नोकरदारासाठी नाही, संतासाठी नाही, सगळ्यांसाठी, सुनांसाठी, मंत्र्यासाठी, अनेकांसाठी. फक्त प्राणी मात्रामध्ये मनुष्याला धोका. का धोका? काहीतरी याचं चुकलं असेल. देवालाच तुम्ही पहा, देवाचेच मंदिर बंद, देव मंदिरात कुलूप लावून बंद केला म्हणून देव बंद राहतो का? तो बाहेरल्या दृष्टीने बंद आहे, पण अंतकरणानं. आता उत्तर आहे का? काय म्हणले, देवाला कुलूप लागले, देवाला लागलं नाही.
देव धर्म संधी पडिले सकळा, देव धर्म संधी पडिले
गोंधळ कशाचा चालू होता? विषयाचा. आणि विषयाचा गोंधळ चालू असल्यामुळं देवधर्म सांधीला पडले. विठाला विठाला. ते असू द्या, निंदा म्हणून नाही, पण काहीतरी दोष आहे, त्याच्यामुळे हे सगळ्या घटना घडल्या. आम्हाला माझ्यापेक्षा सहज सांगतो, गुरुजी आहेत मोठे, त्यांना हे सगळं सापडलं. भरत महाराजांना भरपूर आयुष्य मिळालं त्यासाठी. मला नाही झालं 10-12 वर्ष मिळाले. मला म्हणजे आपल्याकडे भाषा आहे, नवीन मुसलमान झाला, कशाचा महिना आला, पण तरी मला 10-15 वर्ष सापडले, ते बरंच झालं. नेमकं सुरू व्हायला आणि बंद व्हायला लय वाईट झालं. आता बाळू तो विचारच नाही करायचा याच्यात परत, नाही तर त्याच्या डोक्यात बसायचं मी बाबा होईन, आमचंच बंद पडलंय आता काय करायचं, आम्हीच काय टोळी काढतो का काय काय कळलं आता. कारण काय झालं, हे सगळ्या गोष्टी सगळ्यांना बंद कराव्या लागल्या. काकड आरती शिवाय झोप येत नव्हती पण बंद, रामायण ऐकल्याशिवाय समाधान वाटत नव्हतं पण बंद झालं. याचं कारण कळलं का? जीवाला भीती आहे. भीती कुणाला? जीवाला. आता सहज आहे का, सगळे अवयव मोकळे, फक्त तोंड बंद. सगळे अवयव मोकळे, कान बंद करायचा नाही, डोळे बंद करायचे नाही, नाक बंद करायचं नाही, फक्त काय बंद करायचं? तोंड. का बंद करायचं? हे तोंड लय भामटं होतं, त्यानं बऱ्याच गोष्टी केल्या. कुणी तोंडानं इतक्या घटना केल्या, कुणाची जमीन एकत्र राहू दिली नाही, एक पडलं एक आलं, अनेकांच्या सुना वेगळ्या राहिल्या, ह्या तोंडाला पट्टी बांधायचं काम आलं. ह्याचं कर्म ह्यालाच आहे. जसं कर्म कराल तसं फळ मिळणार आहे. तुम्ही बाबा चांगलं करून वाईट. आता एवढे इथं बसलेल्या बऱ्याच सुना, अशी कोणती सुने रोज सासूला आंघोळ घालते?
आता सासूचंच गंगापूजन आहे बा, आहे की नाही? पण सांगा बरं तुम्ही, जिवंतपणे कोण आंघोळ घालतं सासू? नाही ना? कोण घालणार? बरं तुम्ही केव्हा घालते आंघोळ? म्हातारी आंघोळीला काढल्यावर. म्हातारीला नवं लुगडं सुद्धा कवा देते माहिती माणसं? ती शेवटला. आता मी कापडात दुकान टाकलेत, मला अनुभव आहे. मी संगमनेरला बी टाकले, इथेही टाकले, पण तिकडं असं भारी आहे, भरपूर चलत आहे. परवा दिवशी आमच्याकडे एक म्हातारी आली, घाई घाई तिनं 1200 रुपयाचं लुगडं म्हणली, भाव नाही करायचा नाही, भाव केला नाही, लुगडं नेलं. मी म्हणलं का नेलं काही कळलं नाही, पण मौतीलाच गेलं असं मातीला. तिनं ते लुगडं घेऊन गेली, आली परत आणि तिनं 1200 रुपये एका मुठीनं दिले. लुगडं 600चं होतं पण 1200 दिले. मी म्हणलं 600चं लुगडं मंडळीला 1200 का घेतले? हे ती म्हणली याचा हिशेब करील, याचा व्यवहार नसतो. 600चं 1200ला, पण व्यवहार नाही. मग मृत्यूच्या नंतर देण्यात मजा काय? ती मृत्यूच्या अगोदर पाहिजे, मृत्यूच्या अगोदरच पाहिजे. तुम्ही किती मोठा सोहळा केला पण फोटोतल्या आजीला बघायला मिळणार आहे का? ते आत्मतृप्तीसाठी ठीक आहे, समाधानासाठी ठीक आहे, पण मला माझा जिवंतपणे आत्मतृप्त करायचं, त्याला काय करायला लागेल? त्याला उत्तर आहे बघा. कैकेयीला जे वाटत होतं ते तिला घडतं. जिवंत माणसाला नाही अन्न, आणि मेल्यावर किती पिंडदान केलं, गावही जेवलं, काय उपयोग आहे? माझं कीर्तन होतं वरती घाटावर त्या दिवशी. मातंग समाजाचा माणूस, परिस्थिती नाजूक, घरी खायची पंचायत, पण आवडले आणि ते मला दाजी म्हणायचं. संदेश आपले आदेश नाही का, आदेशचा मेवना. माझं कीर्तन त्या गावात ठेवल्यामुळे लोकांना येणंच आहे. ते कीर्तनाला मी गेलो, अगोदर रात्रीचं जाऊन बसलो, कुणी आलं नाही. ते म्हणले यांच्या कीर्तनाला कोणता बाबा येणार आहे काय माहिती. मग ते कीर्तन सकाळी कळल्यावर सगळं गाव आलं, कीर्तनही चांगलं झालं. मला सांगायचं एवढंच आहे, जाती कुळ धर्म हे सगळे लोकांनी तयार केलेत. कोरोनाला जात आहे का? कोरोना रोगाला जात आहे का? ते म्हणलं का तंड्यावर जायचं नाही? ते म्हणलं का बा माळकरी आहेत, भजनात यायचं नाही, फक्त धारोबालाच जायचं. ते सगळ्या ठिकाणी आलं. याचा अर्थ असा आहे, रोगाला जात नाही, रोगाला धर्म नाही, रोगाला पंथ नाही, राष्ट्र नाही, देश नाही. रोग जिथं गेला तिथं काम करणार. तसं तुमचं आमचं जीवन आहे. नसेल तर पुरावा आहे का? आईला धर्मही नाही, आईला जात लोकांनी, फक्त जात एकच कळवळ्याची, दुसरी नाहीच. आता लोकांचं काय माहिती का, लोकांना सगळ्यांना असं वाटतं आई आईच आहे. आई आई नसून आईनं जोडलेले नाते जर बघितले मामा कुणामुळे जोडलं? आईमुळं. आत्या कुणामुळे आली? आईमुळं. हे सगळे नाते जिनं जोडले तिलाच आपण विसरलो. खरं जर मूळ नातं असेल तर आईपासून नाही. आपण जन्मालाच आलो आणि आईनं सगळ्या गोष्टी जुळवल्या, सगळ्या. इतका त्रास, दोन दोन मुलं आहेत, चार चार नातू आहेत, सगळा परिवार आहे, पण जे मूळ अधिष्ठान आहे ते महत्वाचं आहे. हे मुळच नसेल, तुम्ही पाहिलं असेल आळंदी ही गाव, पण आता म्हणतात, आता आळंदी कुणाची म्हणते गुरुजी माहिती? देवाची. कुणाची म्हणते? आणि तीच देवाची आळंदी ज्ञानोबरायला आळंदीत पीठ मागू देत नव्हती. आळंदी तेच, आळंदी दुसरी नाही ना. आज ज्या देवाच्या आळंदीत आपण जातो त्या आळंदीमध्ये झोळी शेण टाकावं तरी ज्ञानोबारायांना उपदेश करावा, जी खळाची व्यंकटी सांडो त्या सत्कर्मी रती वाढो, म्हणजे सगळ्यांचं कल्याण व्हावं. ज्ञानोबाराय म्हणजे वारकरी संप्रदायाचं एक वेगळं आई दैवत आहे. त्यामुळे ज्ञानदेव रचीला पाया उभारीने, पण आईचं अंतकरण माऊली नाही. तुम्ही पाहिलं असेल कुणी किती रडन महाराज, कोणी किती रडन, निवृत्ती निबाहिर आदिले गोपाळ, निवृत्ती बाहिर आदिले गोपाळ. बाबा आई गेली, बाप गेला, आत्महत्या केलेल्या मायबापाचे चार मुलं आणि भावाला मोठ्या गुरु मानणं हे काय कुणाचं काम आहे का? मोठे भाऊ कोण? निवृत्ती. निवृत्ती दादानी रडावं इथपर्यंत मर्यादित नाही. निवृत्ती दादा फक्त समाधीपाशी रडले नाही, ज्ञानोबारायाच्या मस्तकावर हात ठेवला, बाहेर आले आणि ज्ञानोबारायाच्या समाधीतून बाहेर आल्याच्या नंतर ज्यावेळेस निवृत्ती दादा रडतात, सगळे आवरीत होते त्यांना, बडबडून लोळले. याचं उत्तर कळलं का? भावासाठी इतकं प्रेम कुणाचं आहे? आता आपल्याकडे कसं आहे, प्रेम आहे, प्रेम आहे पण मर्यादित. प्रेमाविन भजन, नाकाविन मोठी आणि अर्थाविन पोथी.
वाचून काय?
आपलं प्रेम कुठे आहे तुम्ही पहा बरं. प्रेम सुख देणार पाहिजे. प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, पण ते प्रेम कोणतं माहिती का? ते आम्हाला आनंद वाटायला ना, सगळं बरं वाटल्यावर मग बरंच असते ते सगळं. नसेल तर तुम्हाला पुरावा सांगतो, जाऊ दे. काही नसावा पण नातू देखणं असावा, आणि कसलंही नातू असलं पण आजीला आवडतच. तुम्ही पहा, एवढं जर आनंद असेल तर कुणाला नाही आवडायचं. याला कसं आहे माहिती, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी. कीर्तनामध्ये नाचत असताना देवाचा पित्तापर जावा, सावध होई ऐसे, सावध होई देवा ऐसे
सावध होई देवा
बोले कबीर.
बोले कबीर.
नाचता नाचता
कबीरदास महाराज म्हणतात देवा सावध व्हा, तुम्ही काय, पण ते म्हणजे नाचताना आनंद कोणता आहे? नामदेव कीर्तन करी आता ते नामदेव महाराज कीर्तन होतं. माझं असं मत आहे, आता हे जे इतक्या वर्ष चाललं, 2-3 वर्ष निघून गेले, 2 वर्ष गेले, आपल्याला आनंदच मिळाला नाही. आता सगळे सापडलेत म्हणल्यावर दिंडी सोहळाच झाला ना आज. बरं, तो आळंदीचा सोहळा बघायला येत होता, जमत होतं, सगळं होतं. आळंदीचा सोहळाच बंद झाला बाबा. गुरुजी, सोहळा का बंद झाला असं सांगू? ऐका आता, त्या दिंडीमध्ये थोडं का होईना पापकर्म घडलं. कोणतं घडलं आता? पंगत एकाची, पंगत एकाची, एकच पंगत संध्याकाळी घालायची, एकाने दिले 25,000 रुपये. मग तेवढं समाधान राहावं का नाही? तेवढ्यात समाधान राहावं का नाही? 25ची पंगत घालायची, मिळाले 25 बस. एका पंक्तीला संध्याकाळी दुसऱ्याच्या 4 पंक्ती घेत, एकाची पंगत घाली तर चौघाची खिशात घाली, तर 2 वर्षात काय घाली ना? लई कुठं ना आमचंही झालंय, आम्ही काही शाणे नाही. मी 10-15 वर्षात जास्त पळायचो, मला लोकांनी विचारायचं किती घेते बाबा, मी म्हणायचं देतीन तेवढे घेते. पण लई म्हणायचे, लई म्हणायचे, म्हणून आम्हाला अपेक्षा वाढली. आता 2 वर्षात असं झालंय, कीर्तनच नाही राहिलं. आता काय खायचं काय बाबा, लई कुठं ना. आता तुम्हाला बोलू नाही तर बऱ्याच माझ्या आई आहेत. माझी मिळवणी मला काय म्हणायची, आई माझी मिळवणी मला म्हणायची, दाजी तुम्हाला रोजच कीर्तन असते का? खोचट बुद्धीनं ती अवलाद बोलायची, अवलाद नसून कळलं तुम्हाला. आणि ती खोचट बुद्धीनं म्हणायची, रोजच तुम्हाला कीर्तन असते का, रोजच कीर्तन असते का? आता म्हणायचं मला 2-2 3-3 असते, सकाळी एक दुपारी एक, एवढाच काळ आहे कमवायचा पळायचा. ती सारखी बोलायची. आता असं झालंय, आता आता तिच्या बहिणीची खायची पंचायत झाली ना. ती आता काय म्हणते माहिती का, आता कुठंच काही नाही का, आता कुठून येईल? ज्यावेळेस येत होतं त्यावेळेस तुम्हाला घ्यावं वाटलं नाही. तुम्हाला माहिती, तुम्ही जाग होण्यासाठी बोललो, जाग जर झाले नाही, अजूनही जागा व्हायला पाहिजे लोकांनी. आपण.